नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कवटाची चटणी. तर बनवायला सुरुवात करूया. इथे मी कवट घेतलेला आहे आणि हे छानपैकी फोडून याचा गर काढून घेतलेला आहे. तर याचा गर मी छानपैकी असा काढून घेतलेला आहे आणि काढून घेतलेला तर बत्तेच्या साहाय्याने फोडून मी यामधला गर काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण बनवायला सुरुवात करूया. अतिशय लवकर अशी होते ही चटणी. तर छानपैकी असा फोडून घेतलेला आहे मी आणि यामधला गर काढून घेतलेला आहे. तर बनवायला सुरुवात करूया. तर एक वाटी हा गर निघालेला आहे. तर एका प्लेटमध्ये आपण ट्रान्सफर करूया आणि याच वाटीने आपण गूळ मोजून घेणार आहोत. तर इथं आपण गूळ घालून घेऊया. तर जेवढा गर होता तेवढाच गूळ घेतलेला आहे मी आणि यामध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला थोडं लाल तिखट. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. मी तर पाव चमचा करत आहे आणि त्याचबरोबर काळं मीठ टाकणार आहे मी यामध्ये. यामुळं काय होतं की चव एकदम छान येते, आंबट गोड तिखट अगदी चटपटीत अशी चव येते. तर मी इथं काळं मीठसुद्धा घालणार आहे. तर काळं मीठ मी पाव चमचा घेतलेला आहे आणि त्याचसोबत घालणार आहे मी थोडंसं रोजच्या वापरामधलं दोन चिमूटभर आपलं साधं मीठ आणि याला छानपैकी असं मॅश करून घेणार आहोत आपण. अगदी सगळं गूळ आणि सगळं साहित्य एकजीव होईपर्यंत याला मॅश करून घ्यायचं आहे. तर ऋतूनुसार हे फळ आपण खाल्लंच पाहिजे, आरोग्याला लाभदायक असतं. तर अशा प्रकारे आपण याला एकजीव करून घेऊया. तर बघू शकता कवटाची चटणी आपली तयार झालेली आहे आणि मी यामधल्या कुठल्याही बिया वेगळ्या केल्या नाहीत किंवा यामधले कुठलेही शिरा मी बाजूला काढलेले नाहीत. काय असतं ना, त्याच्यामध्ये न्यूट्रिशन असतात, त्याच्यामुळे मी हे बाजूला काढलेले नाही आणि खायला एकदम चविष्ट लागतात. बियाची कवडी असल्यामुळे याचा त्रास होत नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही कवटाची चटणी नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर फ्रीझरमध्ये ही चटणी एक महिना टिकते. तर अशा प्रकारे बनवून तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवू शकता, कारण की ही चटणी जास्त दिवस टिकते. तर नक्की बनवून बघा.
कलर बघू शकता तुम्ही, एकदम छान आलेला आहे. तर मी असंच याला पॅक करून ठेवणार आहे.